विशेष पथकांचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे हे शहरात गस्त करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 54/2024, कलम 363, 364, 386, 387, 395 भादवीसह कलम 3/25 शस्त्र अधिनियममधील 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्यांचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन 10 लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील तसेच गुन्हा झाल्यापासून फरार असलेला मुख्य सूत्रधार व त्याचा साथीदार आरोपी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देण्यात आली. नाशिक येथे बदली होण्याआधी संदीप मिटके यांनी शिर्डीच्या उपविभागीय पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार पाहिला असल्यानं शिर्डी व परिसराची खडानखडा माहिती असलेल्या मिटके हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करत शिर्डीत दाखल झाले व आपली स्थानिक यंत्रणा कार्यान्वित करत गुप्त बातमीतील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पथकानं शिर्डी पोलिसांच्या मदतीनं वर नमूद गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींना तात्काळ सापळा रचून ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांना त्यांचं नावगाव विचारलं असता शिवा रवींद्र नेहरकर, वय 23 वर्षे, राहणार महाजन यांच्याकडे भाडोत्री नंदनवन चौक, श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ, उत्तमनगर, सिडको, नाशिक व शुभम नानासाहेब खरात, वय 25 वर्षे, राहणार संतोषी मातानगर, सहयोग रबर कंपनीच्या पाठीमागे, सातपूर MIDC, Nashik असं सांगितलं. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसी भाषेत विचारपूस केली असता त्यांनी वर नमूद गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा केल्यापासून फरार झाल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं असून अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये मुख्य सूत्रधार शिव नेहरकर उर्फ चिक्कू हा असून तो गुप्ता यांचे दुकानात कामाला होता. शिव यानेच त्यांच्या मित्राच्या मदतीने अपहरणाचा कट रचला होता. सदरची कामगिरी गुन्हे शाखा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, पोलीस नाईक दत्ता चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.